नमस्कार, मी पुरुषोत्तम आवारे पाटील. आपण बघताय रोखठोक. मित्रो, महाराष्ट्राच्या विधानसभेला अवघे 90 दिवस बाकी आहेत. या 90 दिवसांमध्ये दोन गोष्टी आपल्याला स्पष्ट दिसत आहेत. विधानसभेच्या रणांगणामध्ये एका बाजूला सत्ताधारी महायुती विरुद्ध महाविकास आघाडी, ह्या दोन आघाड्या रणांगणात युद्धाच्या फ्रंटवर समोर राहतील. परंतु काही पक्ष असे आहेत, छोटे छोटे पक्ष, की ज्या पक्षांची अजूनही या महायुती किंवा महाविकास आघाडीत व्यवस्थित पाहिजे तशी जमलं नाही, मैत्री होऊ शकली नाही, मैत्रीचा हात पुढे जाऊ शकला नाही. त्यातला एक महत्त्वाचा फॅक्टर आहे वंचित बहुजन आघाडी. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर हे मागच्या वेळी महाविकास आघाडीशी मैत्री करता करता काही बैठकांना जाऊनसुद्धा त्यांचे प्रतिनिधी आले, ते स्वतः गेले, परंतु ते त्यांचं मनोमिलन होऊ शकलं नाही. त्याच्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडी म्हणजे ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांची काय भूमिका असेल, ते कोणत्या ठिकाणी या निवडणुकीच्या मैदानात उभे असतील, हा एक चर्चेचा आणि उत्सुकतेचा मुद्दा आहे. त्याला आणखी 2-3 फॅक्टर महत्त्वाचे आहेत. या निवडणुकीमध्ये प्रहार जनशक्ती पार्टी म्हणजे प्रहार जी संघटना आहे त्या संघटनेचे प्रमुख आणि प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष आमदार बच्चू कडू. आमदार बच्चू कडू हे 4 वेळा आतापर्यंत अमरावती जिल्ह्यातल्या अचलपूर मतदारसंघामधून निवडून आलेले आहेत. यावेळी त्यांचे 2 आमदार महाराष्ट्राच्या विधानसभेत आहेत, मेळघाटमधून राजकुमार पटेल आणि खुद्द अचलपूरमधून बच्चू कडू. बच्चू कडूंचं हे स्वप्न राहिलेलं आहे की महाराष्ट्राच्या विधानसभेत किमान एक 12 ते 15 आमदार आपण निवडून आणायचे आणि 12 ते 15 जर आमदार निवडून असले तर येणाऱ्या कोणत्याही सत्तेवर आपला अंकुश ठेवण्याचं स्वप्न ते बाळगून आहे. त्याच्यामुळे महाविकास आघाडी की महायुती असा प्रचंड संभ्रम यावेळी त्यांच्या मनात निर्माण झालेला आहे. हा संभ्रम दूर करण्यासाठी ते पहिला प्रयत्न करतात. 9 ऑगस्ट या क्रांतिदिनी मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर येथून एक विशाल शक्ती प्रदर्शन करण्याचं प्रयत्न त्यांनी सुनियोजित केलेला आहे, त्याचं आयोजन केलेलं आहे. एक मोठी शेतकऱ्यांचा मार्च आणि त्यानिमित्ताने महामेळावा औरंगाबादला घेऊन एक ताकद महाराष्ट्रभरातून प्रहार कार्यकर्त्यांची आणि प्रहार जनशक्ती पार्टींची, बच्चू कडूंच्या समर्थकांची एकदा दिसली की बच्चू कडू हे महायुतीशी किंवा महाविकास आघाडीशी काही गोष्टींवर चर्चा करण्यासाठी मोकळे होऊ शकतात. एक प्रयत्न हा त्यांचा असा चालू आहे. दुसरा प्रयत्न असा सुरू आहे, बच्चू कडू जेव्हा महाराष्ट्रामध्ये सत्तांतर झालं, शिवसेनेत फूट पडली, एकनाथ शिंदेच्या नेतृत्वामध्ये शिवसेनेत फूट पडली आणि हे सगळे 40-45 आमदार जेव्हा गुवाहाटीला गेले, त्या गुवाहाटीला जेव्हा बच्चू कडू आणि राजकुमार पटेल हे प्रहारची दोन माणसं, दोन नेते दिसले, तेव्हा लोकांना मोठं आश्चर्य वाटलं. बच्चू कडूंना मोठ्या प्रमाणावर ट्रोल करण्यात आलं. 50 खोके एकदम ओके ही घोषणा एवढी लोकप्रिय झाली की बच्चू कडू ज्या ज्या गावात जात होते तिथे त्या गावात शिरल्याबरोबर त्या गावातले टार्गेट किंवा तरुण मुलं ही घोषणा बोलून दाखवत होते आणि बच्चू कडूंना मोठं विचित्र वाटत होतं की काय करावं, हे स्वतः बच्चू कडूंनी बोलून दाखवलेलं आहे. त्याच्यामुळे <clears throat> गुवाहाटीला बच्चू कडूंचं जाणं हे लोकांना पचलं नाही. आणि मग इकडे गेल्यानंतर बच्चू कडूंना ज्या पद्धतीने त्यांना मंत्रिमंडळात त्यांचा सहभाग व्हायचा होता, कारण ते आधी राज्यमंत्री होते, इथे कॅबिनेट मंत्र्याची अपेक्षा होती, परंतु कॅबिनेट मंत्री ते होऊ शकले नाहीत आणि अगदी आता 3 महिन्यानंतर निवडणुका आल्या तरीही त्यांचं ते स्वप्न पूर्ण झालं नाही. नाही म्हणायला दिव्यांग मंत्रालय स्वतंत्र त्यांनी निर्माण केलं आणि त्याचविषयी त्याबाबत ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करतात आणि मुख्यमंत्री शिंदेंना ते मानतात. परंतु तरीही येणाऱ्या निवडणुकीमध्ये ते महायुतीचे घटक पक्ष असतील काय याविषयी आज तरी संभ्रम आहे, कारण एक 10 ते 12 जागा महायुतीला बच्चू कडूंना देणं सध्या तरी शक्य नाही. जास्तीत जास्त 2 ते 3 जागा ते देतील, परंतु 2-3 जागांवर समाधान मारणारा बच्चू कडू हा भिडू नाही हे लक्षात आलेलं असल्यामुळे बच्चू कडूंनी आता दुसऱ्या बाजूला महाराष्ट्रामध्ये तिसऱ्या आघाडीचा एक बांधणीचा प्रयत्न सुरू ठेवलेला आहे. लोकसभा निवडणुकीला जेव्हा हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये शेतकरी नेते राजू शेट्टी उभे होते तेव्हा बच्चू कडू त्यांच्या प्रचारासाठी महायुतीच्या विरोधात प्रचारासाठी हातकणंगलेत गेले होते. तिथे काही प्रचारसभा घेतल्या आणि जेव्हा इकडे पत्रकारांनी विचारलं तेव्हा सांगितलं त्यांनी की शेतकऱ्यांसाठी शेतीच्या प्रश्नावर लढण्यासाठी जो जो काही कार्यरत असेल त्याच्यासाठी मी जाईल. आता महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटना म्हणजे राजू शेट्टी, बच्चू कडू आणि दुसरे मराठा आरक्षण आंदोलनाला ज्यांनी मोठ्या प्रमाणावर संरक्षण दिलं, मराठा समाज ज्यांना मोठ्या प्रमाणावर मानतो ते छत्रपती संभाजीराजे यांची स्वराज्य ही संघटना ज्याचं राजकीय पक्षात त्यांनी रूपांतर केलं त्या संघटनेला घेऊन, म्हणजे हे झाले 3 लोक, राजू शेट्टी, बच्चू कडू, छत्रपती संभाजीराजे आणि चौथ्या बाजूला पश्चिम विदर्भात ज्यांची उत्तम पद्धतीनं ताकद आहे ते बुलढाण्याचे शेतकरी नेते रवींद्र तुपकर.
रवींद्र तुपकरांनी या लोकसभा निवडणुकीमध्ये बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून अपक्ष असतानासुद्धा 2.5 लाखांवर मतं घेऊन स्वतःचा प्रभाव सिद्ध केला. त्याच्यामुळे हे चार फॅक्टर एकत्रित येण्याचा विधानसभेच्या निवडणुकीत प्रयत्न करतायत. कदाचित त्यांच्यासोबत वंचित बहुजन आघाडी येते, कारण या तिन्ही चारही लोक वंचित बहुजन आघाडीला फारसे लाईक करणार नाहीत, परंतु इतर कोणत्या जनसंघटना आणि छोटे पक्ष जर यांच्यासोबत आले तर एक मजबूत तिसरी आघाडी, आणि अर्थातच प्रकाश आंबेडकर यांच्यासोबत येणार नाहीत एकूणच त्यांचा स्वभाव पाहता, आणि बच्चू कडू, राजू शेट्टी, संभाजीराजे आणि रवी तुपकर यांना प्रकाश आंबेडकरांचा मागचा काही अनुभव पाहता ते सोबत येणार नाहीत. मग सोबत येणार नाहीत, मग एकटे तर बसणार नाहीत, घरी बसणार नाहीत, राजकीय पक्ष आहे, निवडणुका लढतील. त्याच्यामुळे यांची तिसरी आघाडी आणि प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीच्या नेतृत्वाखालची आणखी एक चौथी आघाडी होईल हे निश्चित आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये मोठं विचित्र पद्धतीनं काम दिसेल. एका बाजूला महायुती, दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडी, तिसऱ्या बाजूला यांची कडू, संभाजीराजे, राजू शेट्टी, रवी तुपकर यांची एक तिसरी आघाडी आणि चौथ्या आघाडीचं निर्माण होईल ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांच्या नेतृत्वात रिपब्लिकन पक्ष, छोट्या काही जनसंघटना आणि छोटे पक्ष. चार प्रमुख आघाड्या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीत प्रत्यक्ष मैदानात असतील. आता लोकांना हे ठरवायचं आहे की नेमकं कोणत्या आघाडीला त्यांनी समर्थन द्यायचं आहे, काय निवडायचं आहे, लहान चोर मोठा चोर निवडतील की काय नेमकं हे करतील, हा संभ्रम लोकांमध्ये निर्माण निश्चित होईल. परंतु एक निर्णय घ्यावा लागेल आणि लोकसभेप्रमाणे काहीतरी निर्णय घेऊन लोकशाहीचं कर्तव्य बजावावं लागेल. मित्रो, हे पुढे काय होते हे बघणं आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचं राहील. आतापर्यंत एवढंच. हा व्हिडिओ आवडला असेल तर निश्चित रोखठोक हे चॅनल सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. नमस्कार.